आगे बढ़ो, आगे बढ़ो जवान, आगे बढ़ो.
छान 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 छान.
छोटीशी होती.
बर बर बर, थांबा थांबा थांबा.
नवीन पहिल्यांदा.
काय मॅडम, कसं वाटलं? कशी आहे मॅरेथॉन आपली? छान आहे ना? दरवर्षीचा उपक्रम.
छानच आहे, खूप छान आहे.
अगदी अत्यावश्यक आहे ना?
खूप.
हां.
आणि त्याच्या आधी घेतलेला झुंबा तर खूप एक्सलंट होता.
काय जाईल सामाजिक संदेश, काय जाईल आपल्याला इथं?
व्यायामाला सगळ्यांनी महत्त्व द्यावं.
या आहे doctor Missus Sonawane. Thank you, thank you ma'am.
मला वाटतं मी गेले दहा वर्ष सहभाग घेतो याच्यामध्ये. सुरुवातीला बेडकेच्या थिएटरमध्ये कार्यक्रम झाला होता, तेव्हापासून मी या कार्यक्रमामध्ये भाग घेतो आहे. आता मी ऐंशी क्रॉस करून पुढे गेलेलो आहे. अजून सुद्धा पुढच्या वर्षी भाग घेणार.
काका, आपलं नाव काय?
मी विलास दाणी.
काका, आपण काय सांगाल?
सुहास श्रीखंडे.
मॅरेथॉनबद्दल काय बोलाल?
तिसऱ्यांदा भाग घेतो.
आपलं नाव काय काका?
सुहास श्रीखंडे.
खराडे ताई, काय म्हणते आपली मॅरेथॉन phaltan?
छान आहे. आम्ही तो उत्साही वातावरणात पार पडलेली आहे. पाच किलोमीटर पूर्ण केलेली आहे आम्ही स्पर्धा.
काय म्हणताय ताई, नाव सांगा तुमचं.
सुवर्णा कोकरे. खूप छान वाटलं, एनर्जी वाटली आली.
मॅडम, आपण काय सांगाल?
खूप छान नियोजन आहे आणि खूप छान वाटलं. तीन किलोमीटरची स्पर्धा आम्ही पूर्ण केलेली आहे.
सिनियर सिटीजन आहे, ज्येष्ठ नागरिक.
जोशी सरांचं योग्य नियोजन होतं, त्यामुळे स्पर्धा छान पार पडली.
मॅरेथॉन आवश्यक आहे दरवर्षी.
आवश्यक आहे.
काय संदेश द्याल तुम्ही या मॅरेथॉनमधून फलटण नागरिकांना?
आणि वर्षभराची एनर्जी त्यांनी
Thank you.
Doctor Joshi hospital private limited पुरस्कृत फलटण मॅरेथॉन हा आपल्या आरोग्याबाबत आपण किती जागरूक असलं पाहिजे याबाबतचा संदेश देणारा छान उपक्रम डॉक्टर फलटणसारख्या ऐतिहासिक नगरीत राबवत आहेत. जोशी हॉस्पिटल आणि फलटणकर तसेच या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे अभिनंदन. इतरांनी प्रेरणा घेऊन पुढल्या वर्षी हजारोच्या संख्येने आपण सामील व्हा आणि आरोग्याचा मंत्र जपा.
नाईस, बरोबर आहे. हां, चालू झालं. हां, आता बोला.
खूप छान मॅरेथॉन. सगळ्यांना आमचं आरोग्य ची नक्की किती एफिशियन्सी आहे याचा अंदाज आला. डॉक्टर जोशींनी फलटणकरांचं जे आरोग्य सुधारायचा जो ठेका घेतला, त्या कारकिर्दीस आम- माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद doctor Prasad Joshi.
D J Aman, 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 Aman.
Remix.
मान्यवर यांना माझा मन मनपूर्वक नमस्कार. आपण सगळे रनर्स आणि खास फलटणकर्स इथे आज आलेला आहात, त्यांना पण नमस्कार. आज आपण सर्वजण आप आपली फलटण मॅरेथॉन या निमित्ताने इथे जमलेलो आहोत. मला सांगायला खूप आनंद होतो आहे की ह्या आपली फलटण मॅरेथॉनचं हे सातवं वर्ष आहे. दोन हजार पंधरामध्ये अडीचशे ते तीनशे गुडघे आणि खुबे बदललेले पेशंट्स आम्ही घेऊन एक अडीच किलोमीटरची वॉकेथॉन अरेंज केली आणि तिथून ही सुरुवात झाली. त्या सगळ्यांना आपण फलटणमधनं अडीच किलोमीटर चालवून नंतर एक नाम वैभव थिएटर म्हणून जे आपलं थिएटर आहे ते बुक केलं होतं आणि तिथे मांजरेकर साहेब मर्डर मेस्त्री नावाचा एक दिलीप प्रभावळकरांचा सिनेमा होता, तो सर्व पेशंट्सना आपण दाखवला होता आणि तेव्हा साडेचारशे पेशंट्स आपले त्या सिनेमाचा मनमुराद आनंद त्या थिएटरमध्ये लुटला होता. आपण ते थिएटर बुक केलं होतं त्यांच्यासाठी खास. तर हे दोन हजार पंधरा सालची गोष्ट आहे. त्यानंतर ह्या मॅरेथॉनचं वॉकेथॉनचं मॅरेथॉनमध्ये रूपांतर झालं आणि हळूहळू ते कसं वाढत गेलं हे आम्हालाच कळलं नाही. आज मला सांगायला अगदी आनंद होतोय की आजच्या मॅरेथॉनमध्ये जवळपास तेराशे ते पंधराशे रनर्सनी सहभाग घेतला होता. फक्त आमची एकच उणीव उणीव इथे मला वाटते की एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन आम्ही नाही करू शकलो, त्यामुळे पंधरा किलोमीटरची मॅरेथॉन मॅक्झिमम होती. तर आता पुढच्या वर्षी एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन रूपांतरित होणार आहे आणि त्याचं कनेक्शन हे टाटा मॅरेथॉन बरोबर आम्ही करायचा माझा मानस आहे आणि ते करणार आहे. म्हणजे ह्यातले जे क्वालिफायर्स असतील ते डायरेक्ट बेचाळीस किलोमीटरला क्वालिफाय होतील आणि ते मुंबईमध्ये टाटा मॅरेथॉनला क्वालिफाय होऊन पळू शकतील, असा एक मानस आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आरोग्य आपण पूर्णपणे वेशीलाच टांगलेले आहे हे आम्हाला डॉक्टर म्हणून जाणवत आहे आणि दिसतंय. आजारांचं प्रमाण वाढत आहे. जे आजार पूर्वी साठीला दिसत होते ते आता चाळीशीत दिसतात आणि जे आजार पूर्वी चाळीशीत दिसत होते ते आता विशीतच दिसतात. आणि तरुण मुलं मुली ही अठरा वीस वर्षाची अगदी जर्जर झालेली आम्ही बघितलेली आहेत, व्हीलचेअरमध्ये उचलून आणलेली आम्ही बघितलेली आहेत. आणि
ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा महबूब डॉनच्या गाण्यावरती नाचवणारी ही सगळी लेकरं आपल्याला खऱ्या अर्थानं आनंद देणारे आहेत, जोश उत्पन्न करणारे आहेत. धन्यवाद. यानंतरची फिजिओथेरपीची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला विनंती राहील आपला या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते.
सगळ्यात पहिल्यांदा माननीय कैलासवासी सिंधुताई सपकाळ ह्या उर्फ माई ह्या आल्या होत्या. त्यानंतर I P S Vishwasrao Nangare Patil, त्यानंतर अभिनेते खा खासदार अमोल कोल्हे, नंतर डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, सौ मंदाकिनीताई आमटे, कीर्तनकार चारुदत्त आफळे आणि मागच्या वर्षी I P S Krishna Prakash हे आलेले होते. महाराज साहेब ह्या सगळ्यामध्ये आमच्याबरोबर दोन हजार पंधरा सालापासून आहेत. कारण पहिल्या वेळी ज्येष्ठांची जी वॉकेथॉन घेतली होती तेव्हा पंच्याऐंशी वर्षाचे डॉक्टर शरद हर्डीकर महाराज साहेब आपल्याला आठवत असेल तेव्हा, <laughs> अच्छा तुम तुमचं गुडघ्याचं ऑपरेशन त्यांनीच केलं असं म्हणतायत वा. तर ते स्वतः आणि महाराज साहेब यांनी ती ज्येष्ठांची वॉकेथॉन इनॉग्रेट केली होती आणि त्यावेळी पहिल्यापासून हे आमच्याबरोबर आहेत, त्यामुळे त्यांचं आम्हाला खास एक वेगळी जवळीक लाभलेली आहे. आज आपल्यामध्ये असेच एक दिग्गज कलाकार, दिग्दर्शक, उत्तम अभिनेते, बिग बॉसचे आयोजक आणि एक क्रिएटिव्ह आर्टिस्ट असं मी त्यांना नक्की म्हणेन. वास्तव ते अस्तित्व विरुद्ध ते मी शिवाजी राजे बोलतोय आणि अशा शंभरहून अधिक फिल्म्समध्ये उत्तम आणि विविध भूमिका साकारणारे माननीय श्री महेशजी मांजरेकर आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत. मी शिवाजीराजे बोलतोय मधली आपली शिवाजी महाराजांची जी भूमिका आणि जी स्टाईल होती ती आम्हाला सगळ्यांना मुद्दाम प्रेक्षक म्हणून खूप भावली. त्याचबरोबर महाराज साहेब, आपण दरवर्षी आम्हाला इथे आवर्जून घरगुती कार्यक्रमासारखं येता आणि आमचं आपलं प्रेम आमच्यावर सदैव आहे. आजच्या आपली फलटण मॅरेथॉनमध्ये रोबोटिक नी रिप्लेसमेंट.
सर्व मॅरेथॉन रनर्स सूत्रसंचालन करणारे श्री गोलवडकर, आमचे आप्तस्वकीय वॉर्मअप झुंबा सर्वांकडून करून घेणारे श्री प्रशांत भोसले सर आणि त्यांची टीम, सर्व पेशंट.
रामराजे सर, डॉक्टर जोशी आणि इतर मान्यवर आणि समोर जमलेले मॅरेथॉनकार, मगाशी काहीतरी ऋतुराज म्हणाला की फिटनेस फिटनेस माझ्याकडे बघून आता वाटत नाही आणि आज तुम्हाला सगळ्यांना बघून ते जास्त जाणवत आहे. फिटनेसच्या बाबतीत मलाही खूप आधी हे होतं, पण ते नंतर अनफॉर्च्युनेटली मला तीन वर्षापूर्वी कॅन्सर झाला, त्यामुळे थोडंसं एक्सरसाइजकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. पण आज तुम्हाला सगळ्यांना बघून असं वाटतं की आपणही करायला हवं. पुढच्या वर्षी निदान फार नाही तर एक पाच किलोमीटर तरी पळायला ते यायला हवं. हे डॉक्टर जोशी म्हणजे कॉम्प्लेक्सच देतात बाबा, म्हणजे ते स्वतःच अगदी एक तिशीतले वाटावे असे फिट आहेत. आणि मध्ये मी ते आलेलो होतं ते मग व्हॉट्सॲपवर काय काय पाठवायचे फिटनेसचं, तर लाजेखातर मी ते वाचायचं टाळायचो, कारण actually actually it's a fact. म्हणजे माझं कायम म्हणणं आहे की तुम्ही काय खाता आणि तुम्ही एक्सरसाइज काय करता त्यावर तुमच्या तुम्ही कसे जगता हे अवलंबून असतं. तुम्ही राईट खाल्लं आणि राईट एक्सरसाइज केलं तर मला वाटतं जोशी तुम्ही काय म्हणता जॉबलेस व्हाल सगळे डॉक्टर जगातले. ॲक्च्युली it's a fact की तुम्ही काय खाता आणि तुम्ही एक्सरसाइज कसे करता. आणि एक डॉक्टरही लोकांना सांगतो एक्सरसाइज करा म्हणजे तो स्वतःच्याच असं माझं मत आहे. फारच तुम्ही ह्यांनी सगळ्यांनी पाळलं तुमचं, तुमच्याकडे कोणी येणार नाही. पण जोक्स अपार्ट, पण ॲक्च्युली it's a fact की ही जोशी डॉक्टर हे सगळं करतात इतक्या पॅशनेटली. कोण करत नाही हो, म्हणजे आपला व्यवसाय सांभाळून कोण करतं असं. आणि आज फलटण म्हणजे फलटणसारख्या ठिकाणी इतकं अद्ययावत हॉस्पिटल, मी हॉस्पिटलला जाऊन आलो. आज मुंबईसारख्या ठिकाणी कोणी रोबोट ठेवायला धजावत नाही, त्यांनी ते ठेवलं आहे आणि इतकी ऑपरेशन सक्सेसफुल करून दाखवली आहेत, याचं खरंच कौतुक आहे. आणि इतकं सातत्याने, आता किती वर्ष आहे डॉक्टर? नाही नाही हे मॅरेथॉन इथे करताय ते सातवं वर्ष. कोण म्हणजे सातत्याने इतकी मोठी मॅरेथॉन भरवणं हे मला माहिती आहे, काही लहान गोष्ट नाही आहे. Organising such a big event आणि सक्सेसफुल करणं आणि त्यात एक म्हणजे ज्यांची नी रिप्लेसमेंट झाली त्यांना तो कॉन्फिडन्स देणं की तुम्ही पाच किलोमीटर चालू शकता, it is phenomenal. आणि मला
जाते.
तो पुढे नाही तर जास्त मी काही बोलणार नाही, कारण डॉक्टर साहेबांनी आता बक्षिसं किती ठेवली आहेत मला माहीत नाही. डॉक्टर साहेब, प्रतिनिधी स्वरूपातच बक्षिसं ठेवा, बाकीची ही समोर बसलेली मंडळी आहेत त्यांना मान द्या, त्यांनाही बरं वाटेल. परंतु ज्यांना बक्षिसं मिळाली आहेत त्यांना मांजरेकर साहेबांच्या बरोबरचे फोटो आयुष्यातली एक मेमरी म्हणून जपणंही गरजेचं आहे. मी तर काय घरी कधी आलं तरी मी फोटो काढून देईन तुम्हाला. आजकाल मी आजकाल मंडळींनी नवीन फॅशन तयार केली, लुंगीत फोटो काढ, लुंगी घालून बसायचे लोकांची, बाकीचे सगळे सगळे कोट कोट सगळं वॉश, माझं उलट झालं. काय का असेना, वीस पंचवीसच्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांचा. फलटणकरांना, बक्षीस विजेत्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा. खूप पळा, फिटनेस वाढवू, फिटनेससाठी काय जे करायला लागेल ते करू. आणि फलटण मॅरेथॉन ही आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचं आव्हान डॉक्टर जोशी दाम्पत्यांना मी करतो, आपल्या सगळ्यांना करतो. धन्यवाद.
नाईक निंबाळकर, श्री महेश मांजरेकर सर, त्यांची टीम, डॉक्टर प्रमोद सातपुते, श्री दीपक चव्हाण, श्री मिलिंद नेवसे सर इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. सकाळी.